भरीत म्हणलं की तोंडाला कसं मस्त पाणी सुटतं. तर चला आपण मस्त असं झणझणीत भरीत करून घेणार आहे. तर इथे मी काळं वांगं घेतलेलं आहे, असं मोठं आकाराचं हे भरीताचं वांगं आहे. त्याची देठ आपल्याला काढून घ्यायचे आहे या पद्धतीचे आणि देठ काढून आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तर हे भरीत असं खूप छान लागतं. या पद्धतीचं तुम्ही असं भरीत नक्की ट्राय करा. तर आता देठ काढून झालेले आहे. आता आपण ते वरून स्वच्छ धुवून घेऊया. स्वच्छ धुवून झालं की आपल्याला त्यावर तेल लावून घ्यायचं आहे. तेल लावून घेतलं की आपलं भरीत भाजताना मस्तपैकी त्याचे वरचे जे पापुडा असतो तो निघला जातो, त्यासाठी तेल लावूनच घ्यायचं आहे. त्यानंतर सुरीने आपल्याला असे काप करून घ्यायचे आहे, दोन दोन इंचाच्या आकारात असे अंतरावर. आणि काप करताना आपल्याला सुरी टाकूनच असं चेक करून घ्यायचं आहे की आपलं वांग हे किडकं आहे की नाही. या पद्धतीने तुम्ही बघू शकता. कुणा कुणाला असं भरीत आवडतं नक्की सांगा.
आता बघू शकता आपण मस्त तेल लावून अशा काप करून घेतलेल्या आहे. सगळीकडून पाच अशा कापा झालेल्या आहे. आता हे एका ह्या ताटात मी ठेवून दिलेला आहे आणि लसूण मी हा सोलून घेतलेला आहे. या पद्धतीचा आपल्याला असा सोलून घ्यायचा आहे आणि आता आपल्याला या कापमध्ये असा लसूण घालून द्यायचा आहे. याने काय होतं, मस्त आपला लसूण भाजला पण जातो, म्हणजे आपल्याला डबल कुटाणा असा होत नाही. आणि एक अशी मिरची पण मी टाकून दिलेली आहे, तुम्ही बघू शकता. आता दुसऱ्या याच्यात पण आपल्याला दुसऱ्या कापमध्ये पण असाच लसूण आपल्याला घालायचा आहे या पद्धतीचा. आणि यात पण आपल्याला एक मिरची अशी घालून द्यायची आहे या पद्धतीची.
तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला शेजारीच घंटी आहे तिथेही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन रेसिपी तुमच्यापर्यंत यांची अपडेट येत जाईल. आणि मी अजून एक वांग्याचं भरीत केलेलं आहे, तेही तुम्ही नक्की बघा, तुम्हालाही खूप आवडेल.
आता हे भरिताचं वांग आपलं मस्त गॅसवर ठेवून आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आणि तुम्ही जर हे चुलीत भाजलं ना, म्हणजे चुलीतले जे कोळसे असतात त्यावर जर भाजलं ना एकच नंबर होतं. तर सहसा करून कुणाच्या घरी चुली नाही असल्या तरी कोळसे पट पटकन भेटत नाही, त्यामुळे चला आपण पटकन असं गॅसवरच भाजून घेऊया.
तर मस्त गॅस पेटवून घेऊया आणि गॅसची फ्लेम ही पहिली आपल्याला फुलच ठेवायची आहे. तर आता मस्त असं वांग भाजून घेऊया. तर भाजत्या वेळेस आपल्याला सगळीकडून असं भाजून घ्यायचं आहे आणि गॅसकडे पण लक्ष ठेवायचं आहे. आपलं गॅसचं जे बर्नर आहे ते उचकायला नको, कारण की एकीकडून जर वजन पडलं ना वांग्याचं तर आपलं गॅस हे बर्नरवर होईल आणि गॅस आपला वायाला जाईल किंवा स्फोटसुद्धा होऊ शकतो. तेव्हा हे तुम्ही लक्षात ठेवा. व्यवस्थित असं एक भार असा ते त्यावर पडला पाहिजे वांग्याचा, एका साईडलाच असं ठेवायचं नाहीये. तर पाच मिनिटानंतर तुम्हाला दाखवते आपलं वांग कसं मस्त भाजलेलं आहे. आता आपण बघून घेऊया आपलं वांग शिजलं की नाही. आता हे कसं चेक करायचं, असं चमचा असला की त्याच्या दात्रेने आपल्याला असं मध्ये टोचून बघायचं. सहजपणे आपला चमचा आतमध्ये शिरतोय म्हणजे आपलं वांग हे शिजलेलं आहे. तर आता गॅस आपल्याला बंद करून टाकायचा आहे आणि हे एका प्लेटमध्ये असं काढून घ्यायचं आहे. आता हे थंड होऊन द्यायचं आहे आणि थंड झालं की त्यावरील ही साल आपल्याला काढून टाकायची आहे.
आता मी यावरील सगळी साल अशी काढून घेणार आहे. आणि मी वांगं काही थंड होऊन दिलेलं नव्हतं बरं का, कारण की टाईम झालेला होता जेवणाचा आणि हे वांगं म्हटलं की असं याच्या सुगंध आणि असं खरंच खूप भूक लागते. तर तुम्ही नक्की ट्राय करा ही वांग्याची रेसिपी. तर तुम्ही बघू शकता आपल्या मिरच्या पण व्यवस्थित अशा भाजलेल्या आहे आणि लसूण पण, लसूणचा आकार पण असा मोठा टम झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आता हे आपल्याला सगळं व्यवस्थित चमच्याच्या साहाय्याने चेक करून घ्यायचं आहे की अळई आहे की नाही. त्यानंतर त्यात टाकायचे आहे हळद, मिरची पावडर आणि गरम मसाला. हे मसाले टाकून आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि पुरण वाटतो ना त्या साच्याने आपल्याला असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि एकदम असं पावभाजीसारखं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता एकजीव असं मिश्रण झालेलं आहे. त्यानंतर गॅसवर पॅन ठेवून आपण त्यात बारीक चिरून कांदा टाकलेला आहे आणि आपल्याला हवं तसं आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे आणि कांदा मस्त परतावून द्यायचा आहे. कांदा परतत असताना आपल्याला त्यात मीठ टाकून घ्यायचं आहे. मिठाने आपला कांदा पटकन असा परतला जातो. तर आपण आता कांदा व्यवस्थित लालसर भाजून घ्यायचा आहे, म्हणजेच परतवून घ्यायचा आहे. कांदा परतला की आपल्याला त्यात टाकायचे आहे बारीक कट करून हिरवी कोथिंबीर. कोथिंबीर मस्त अशी परतून घ्यायची आहे कांद्यामध्येच. त्यानंतर आपण जे मिक्स केलेलं मिश्रण हेही आपल्याला त्यात ओतून द्यायचं आहे. तुम्हाला जर अजून इथे काही मसाले ॲड करायचे असेल तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही ॲड करू शकता.
मी थोडक्या मसाल्यांमध्ये अशी खूप छान झणझणीत अशी वांग्याचं भरीत भाजी केलेली आहे. तर आता आपण दोन मिनटं परतावून घेऊया आणि दोन मिनटानंतर बघूया आपल्या भाजीचा खरंच सुवास खूप छान येत आहे. तर आता आपली भाजी झालेली आहे इथे रेडी. तर तुम्हाला जर हे भरीत आवडलं असेल ना तर नक्की लाईक करा व्हिडिओला आणि असंच तुम्ही भरीत नक्की करून बघा. तर चला आता आपण पटकन हे एका बाउलमध्ये काढून घेऊया. आता जवळून तर तुम्ही बघू शकता किती छान दिसतंय आणि तुम्ही नुसतं हे वांग भाजलं आणि त्यात नुसतं मीठ आणि तेल जरी टाकलं ना तरी खूप छान लागतं. तर मी थोडं वेगळ्या पद्धतीचं असं केलेलं आहे. तुम्हाला पण हे असं नक्की आवडेल, तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि असेच मराठमोळी रेसिपींचा आस्वाद घेत राहा. आणि माझ्या रेसिपीज तुम्हाला कशा वाटताय हेही मला कमेंटमध्ये नक्की कळवत जा. लवकरच आता आपली दुसरी रेसिपी येत आहे दह्यातलं वांगं, तर तीही रेसिपी तुम्ही नक्की बघा आणि ती रेसिपी बघायला लगेच सबस्क्राईब करून ठेवा आणि वेळात वेळ काढून हा व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.